Hallelujah. And this is time for God's word.
हे देवाचे बोधवचनाची वेळ आहे.
And this is so wonderful day for all of us.
आणि आजचा हा खूप अद्भुत असा दिवस आहे आपल्या सर्वांसाठी.
Because this Sunday is the first Sunday of this July month.
आणि या जुलै महिन्यातील हा पहिला रविवार आहे.
And in this 2025,
आणि या 2025मध्ये
the sixth month has gone.
आणि 6 महिने ओलांडून गेले आहेत.
So at the first Sunday of this month,
आणि या पहिल्या रविवारी, या महिन्याच्या पहिल्या रविवारी
we should give thanks to God
आणि देवाला आपण धन्यवाद दिला पाहिजे
that He protect us from all the satanic problems.
आणि सैतानाच्या हर एक डावपेचापासून त्यांना आपलं रक्षण केल्याबद्दल आपण परमेश्वराला धन्यवाद दिला पाहिजे.
He give all the things we needed.
आणि आपल्याला ज्या गरजा होत्या त्या परमेश्वरानं पुरवठा केल्याबद्दल
He give all us.
आणि आपल्याला सर्व त्यांना दिल्याबद्दल
He provided us all the things we needed.
आणि आपल्याला ज्या गोष्टींची गरज होती ते परमेश्वरानं आपल्याला पुरवठा केल्याबद्दल आपण धन्यवाद दिला पाहिजे.
He protected us.
आपलं रक्षण केल्याबद्दल
So we should give thanks to God.
आणि आपल्याला देवाला धन्यवाद दिला पाहिजे.
Hallelujah.
Hallelujah.
So today's my topic is about light of life.
आणि आजचा जो माझा मुद्दा आहे, जो टॉपिक आहे, तो जीवनाचा प्रकाशाविषयी आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So in John chapter 8 and verse 12 that
आणि योहानकृत शुभवर्तमान याचा 8वा अध्याय
and verse 12.
आणि 12 वचन आपण वाचूयात.
I think some of the people know this verse.
आणि तुमच्यापैकी काही लोकांना हे वचन माहिती असेल.
So I will read it.
मी तुमच्यासाठी वाचू इच्छित आहे.
Again Jesus spoke to them, saying, I am the light of the world. Whoever follows me will not walk in darkness, but will have the light of life.
12 वचन आपण वाचू. पुढे येशू पुन्हा त्यांना म्हणाला, मीच जगाचा प्रकाश आहे. जो मला अनुसरतो तो अंधारात चालणारच नाही, तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील.
Hallelujah.
Hallelujah.
This verse is about only 2-3 lines,
आणि हे वचन जे आहे फक्त 2-3 लाईन आहे त्यामध्ये,
but it gives most revelation about this verse.
आणि 2-3 लाईन जरी असले तरी देखील एक खूप महत्त्वाचं असं प्रकाशन ते आपल्याला देऊन जातं.
Hallelujah.
Hallelujah.
I will repeat John chapter 8 and verse 12.
आणि मी पुन्हा सांगत आहे, योहानकृत शुभवर्तमान याचा 8वा अध्याय आणि 12 वचन.
Here Jesus spoke to them,
आणि येशू त्या शिष्यांना म्हणत आहे,
I am the light of the world.
मी जगाचा प्रकाश आहे.
Jesus is saying to his disciples that
आणि शिष्यांना तो म्हणत आहे की मी जगाचा प्रकाश आहे.
I am the light of the world.
मी जगाचा प्रकाश आहे.
That Jesus is the light of the world.
येशू जगाचा प्रकाश आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So after that he says that
आणि त्यानंतर तो काय म्हणत आहे?
Whoever follows me
आणि जो मला अनुसरतो
will not walk in darkness,
तो अंधारात चालणारच नाही,
but will have the light of life.
तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील.
Hallelujah.
Hallelujah.
Here it is the most important word, that is light.
आणि या ठिकाणी जो महत्त्वाचा जो भाग आहे तो म्हणजे प्रकाश.
Hallelujah.
Hallelujah.
What is the opposite of the darkness?
आणि लाईटचा विरोध अर्थी शब्द कोणता आहे?
That is darkness.
आणि तो म्हणजे अंधार.
Hallelujah.
Hallelujah.
In this verse,
आणि या वचनामध्ये
the darkness present
आणि अंधार जो आहे,
the negative things.
आणि जो अंधार जो आहे तो नकारात्मक गोष्टीचं प्रतीक आहे.
Some of the people,
आणि काही लोक
in some of your people, some have darkness in your life.
आणि काही लोकांच्या जीवनामध्ये अंधार आहे.
Hallelujah.
Hallelujah.
So I will tell what the darkness present.
आणि तो अंधार का तुमच्या जीवनामध्ये आहे?
Hallelujah.
Hallelujah.
The darkness means sin,
आणि जो अंधार म्हणजे पाप, निराशा, भीती आणि आशारहित जीवन
depressions, anxieties, hopelessness, and our all the negative things in our life, that is called darkness.
आणि सगळ्या ज्या नकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या मिळून त्याला आपण एक अंधकारमय जीवन असं म्हणू शकतो.
Hallelujah.
Hallelujah.
This darkness is called in spiritual world.
आणि याच अंधाराला आत्मिक जगामध्ये काय म्हणतात?
This darkness means which I tell you,
आणि हा जो अंधार आहे मी तुम्हाला सांगत आहे,
which darkness present the negative things,
आणि या अंधकारामध्ये नकारात्मक गोष्टी आहेत
it is in spiritual world. It is in spiritual world.
आणि या आत्मिक जगामध्ये.
But some of you thinking, oh, darkness means what?
आणि तुमच्यापैकी काही लोक विचार करत असतील की अंधकार म्हणजे काय.
When we are in room,
आणि जेव्हा आपण घरामध्ये असतो
when light goes off
आणि जेव्हा लाईट जाते आणि रात्रीच्या टायमाला आणि तेव्हा खूप सारा अंधकार पडतो.
in night, there is a darkness. Some people will thought this darkness.
आणि कदाचित तुम्हाला वाटलं असेल की तशा प्रकारचा अंधकार का काय,
But Jesus is not talking about this darkness.
पण येशू अशा प्रकारच्या अंधकाराविषयी बोलत नाहीये.
The which darkness I told you that,
आणि मी तुम्हाला कुठल्या अंधकाराविषयी सांगत आहे,
that darkness is Jesus telling you.
आणि आत्मिक अंधकार जो आहे त्या अंधकाराविषयी मी तुम्हाला सांगत आहे. आणि येशूने देखील तेच सांगितलेलं आहे.
Hallelujah.
Hallelujah.
I will repeat it.
आणि मी तुम्हाला पुन्हा सांगत आहे,
The Jesus The saying the darkness is
आणि येशूनं सांगितलेला अंधकार जो आहे
that represents the sin.
आणि तो काय दर्शवत आहे?
It presents the sin,
आणि तो पाप दर्शवत आहे, निराशा दर्शवत आहे, भीती दर्शवत आहे आणि आशारहित जीवन दर्शवत आहे
depressions, anxiety, hopelessness, and all negative feelings.
आणि सगळे नकारात्मक ज्या भावना आहेत त्याविषयी दर्शवत आहे.
Example, sadness,
आणि उदाहरणार्थ दुःख, दुःखीपणा.
sadness. Hallelujah. So these are the some example of the darkness in spiritual world.
hallelujah. आणि आत्मिक जगामध्ये हे जे उदाहरण आहेत हे सगळ्या अंधकाराचे उदाहरण आहेत.
Hallelujah.
Hallelujah.
But the verse says here,
पण वचन या ठिकाणी काय सांगत आहे?
the Jesus said here,
येशू या ठिकाणी म्हणाला,
I am the light of the world.
मी जगाचा प्रकाश आहे,
Whoever follows me
जो मला अनुसरतो
will not walk in darkness,
आणि तो अंधारात चालणारच नाही,
but will have the light of life.
तर त्याच्याजवळ जीवनाचा प्रकाश राहील.
Hallelujah.
Hallelujah.
Some darkness will be in our life.
आणि कदाचित तुमच्या जीवनामध्ये थोडासा अंधकार असू शकतो
We are afraid of that darkness.
आणि तुम्ही त्या अंधकाराला घाबरतही असाल
You will always stressed about that darkness.
आणि त्या अंधकारामुळं तुम्हाला कधी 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 तुम्ही स्ट्रेसमध्ये असाल, निराशामध्ये असाल.
But God's people, don't worry.
पण देवाच्या लोकांनो, घाबरू नका,
Follow the Jesus.
येशूला अनुसरा
The Jesus will give you light.
आणि तो तुम्हाला प्रकाश देईल.
Not only light,
फक्त तो प्रकाशच देणार नाही, पण जीवनाचा प्रकाश तो तुम्हाला देईल.
but the life of light. Hallelujah. And this word I am not saying to you.
hallelujah. पण हे जे वचन आहे ते मी तुम्हाला नाही सांगत,
The God itself, Jesus Christ, is saying to you.
पण प्रभू येशू तुम्हाला हा स्वतः तुम्हाला हे वचन सांगत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
In this there is a word light.
आणि या ठिकाणी जो लाईट हा शब्द जो आहे, प्रकाश हा शब्द जो आहे,
Just I told you about darkness.
जसं मी तुम्हाला अंधकाराविषयी सांगितलं,
I want to tell you about the light.
तसंच मी तुम्हाला प्रकाशाविषयी देखील सांगणार आहे.
The light means this light.
आणि प्रकाश म्हणजे हा प्रकाश नव्हे, ही लाईट नव्हे.
But in this verse, the light presents that
आणि या ठिकाणचा जो प्रकाश आहे तो काय दर्शवत आहे?
it presents all the positive things.
आणि हा जो प्रकाश आहे तो सगळा सकारात्मक गोष्टी दर्शवत आहे.
Example,
आणि उदाहरणार्थ Anand, Shanti, Anand आणि सहनशीलता
happiness, peace, joy, patience, Patience, healing, and all positive things represented by light.
आणि आरोग्य आणि सगळे जे सकारात्मक ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी हे जे लाईट आहे ते दर्शवत आहे.
Hallelujah.
Hallelujah.
God's people, do you want this light?
देवाच्या लोकांनो, आणि तुम्हाला या लाईटीची गरज आहे का? या प्रकाशाची गरज आहे का?
Not this light,
ह्या लाईटीची नव्हे,
but when the Jesus is giving that light.
पण येशू जो तुम्हाला प्रकाश देऊ इच्छित आहे त्या प्रकाशाची तुम्हाला गरज आहे का?
Hallelujah.
Hallelujah.
So God's people, start following Jesus Christ.
देवाच्या लोकांनो, येशूला अनुसरण्यासाठी सुरुवात करा.
Start reading Bible every day.
दररोज बायबल वाचण्याची सुरुवात करा.
Start praying every day.
दररोज प्रार्थना करायला सुरुवात करा.
Ask God.
आणि देवाला विचारा.
Build your spiritual life.
आणि तुमचं जे आत्मिक जे जीवन आहे ते बांधण्याचा प्रयत्न करा.
Start following Jesus.
आणि येशूला अनुसरण्याचा प्रयत्न करा.
The Jesus will not give you the light,
आणि येशू तुम्हाला फक्त प्रकाश देणार नाही,
but Jesus will give you the life of light.
पण येशू तुम्हाला जीवनाचा प्रकाश देईल.
Hallelujah.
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 God bless you.
देवबाप करो. या सर्व वचनाद्वारे परमेश्वर तुम्हा सर्वांना आशीर्वादित करो.